आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
गावामध्ये या शहरामध्ये सभा लावण्याचं प्रमुख कारण की आमचा हा शिवसैनिक आहे, आमचा सहकारी आहे, हा या गावात येऊन या ठिकाणाहून आज जे काही आम्ही बोलणार आहोत ते या ठिकाणाहून तो जाऊन आपल्या गावामध्ये त्या पद्धतीने काम उभं करेल येणाऱ्या दोन दिवसात. त्याच्यासाठी सर्वांना एकत्र केलं. तालुक्यामध्ये सर्वांना एकत्र करणं कठीण होतं आणि म्हणून ही सभा ही शेवटची सभा आहे. उद्या आमची कुठे सभा नसेल, आमची फेरी असेल आणि सभा शेवटची आहे आणि म्हणून सर्वांना एकत्रित केलं पाहिजे होतं, म्हणून आज सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलं. दोन प्रस्थापित, दोन धनदांडगे आपल्या समोर उभे आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा सामना आहे आणि आज जे काही आपले सहकारी आपल्या समोर या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितलं त्याच पद्धतीने मी आपल्या समोर थोडं बोलणार आहे. गेली पन्नास साठ वर्ष गेली पन्नास साठ वर्ष हे लोक या धुळे ग्रामीण मध्ये आणि जिल्ह्यामध्ये राज्य करतायत. नवे नवे या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी राज्य केलं. चुडामणांना पाटील पंधरा वर्ष खासदार होते, त्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व देशामध्ये केलं. त्यांचे चिरंजीव रोहिदास पाटील या तालुक्यात आमदार होते, या राज्याचे मंत्री होते, त्यांनी पंचवीस तीस वर्ष राज्य केलं. आता त्यांचा चिरंजीव दहा वर्षापासून आमदार आहे. दुसरे राम बदन यांचे बाबा आमदार होते पंधरा वर्ष, त्यांचे वडील होते झेडपी अध्यक्ष पाच वर्ष, त्यांच्या मातोश्री पंचायत समितीच्या सभापती होत्या, ते झेडपी अध्यक्ष सदस्य आहेत. ही सर्व परिस्थिती जर आपण बघितली, गेल्या पन्नास साठ वर्षात त्यांनी आलटून पालटून या जिल्ह्यावर, या धुळे ग्रामीणवर राज्य केलेलं आहे, परंतु यांना काही देता आलं नाही. आणि म्हणून आज या धुळे ग्रामीणची जनता या ठिकाणी अस्बल आहे, मजबूर आहे. धुळे ग्रामीणचा विषय अत्यंत कठीण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोक पुन्हा तिसऱ्या पिढीचा वारसा सांगतात, पैसा फेकतात आणि मतं मागतायत. माझी आपल्या समोर धुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी आहे.
या निवडणुकीमध्ये दोन धनदांडगे उभे आहेत, प्रस्थापित आहेत. एक आहे दत्तू अण्णांचा नातू कुणाल पाटील, आपला एक आहे चुडान अण्णांचा नातू कुणाल पाटील. आणि दोन्ही अण्णा म्हटलं म्हणजे ते सगळे गडबड होते. आणि दुसरं आहे दत्तू अण्णांचा नातू राम भदाने. आणि मला कुणाचा वारसा नाही, माझे बापदादा राजकारणात नव्हते आणि म्हणून मला काही सांगता येणार नाही मी कोणाचा नातू आहे. हा हिलाल अण्णा माळी हा सर्वसामान्य जनता इकडे जी बसली आहे तिचा तो नातू आहे. आणि मला अभिमान वाटेल की माझ्याकडे पैसा नाही, वारसा नाही, सत्ता नाही, तरी देखील आणि पक्ष नाही, सध्या मी अपक्ष आहे. या दोघंही नातवांकडे वारसा आहे, पैसा आहे, पक्ष आहे, संपत्ती आहे. या तुलनेत मी यांच्या समोर कुठेच बसत नाही, कुठेच लागत नाही, तरी देखील त्यांच्या सभेला जेवढी गर्दी होत नाही तेवढी गर्दी इकडे होते आहे. आणि या सर्व उत्तर देण्याची वेळ कुठली आहे? वीस तारीख, बरोबर? वीस तारखेला आपल्याला यांना उत्तर द्यायचंय. परिस्थिती गंभीर आहे. अरे विकास तर केला नाही, विकास यांना दिसला नाही. विकास कोसोगंती दूर आहे, विकास हा कोसोगंती दूर आहे, परंतु जी काही समाजसेवा केली जाते ती देखील या करंट्यांकडून झाली नाही. आमचा हा तीन पिढ्यातला मतदार देणारा शेतकरी शेतमजूर हा तीन पिढ्या मत देतोय. त्याच्या घरामध्ये या धुळे ग्रामीण मध्ये विदर्भानंतर सर्वात जास्ती जर आत्महत्या झाल्या असतील त्या धुळे ग्रामीण मध्ये झाल्या. कधी आमच्या शेतकऱ्याने वीज पॉईंट वीज घेतलं, कधी गळफास घेतला, कधी तो विजेचा शॉक लागून गेला, कधी सर्पदंश झाला, कधीतरी तो अपघातात गेला. अशा परिवारामध्ये हे लोक त्याच्या परिवारात जाऊन कधी त्यांचं सांत्वन केलं नाही. केलं का? नाही केलं. एवढं सुद्धा यांना जमलं नसेल तर मग कसं काय यांना आम्ही मतं द्यायचे? कसं हे मतं मागायला येतात? यांना आहे का अधिकार मतं मागण्याचा?
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.